नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. काश्मीरला पर्यटनासाठी गेलेल्या अनेक पर्यटकांशी माझा संपर्क आणि बोलणं झालंय. अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर पर्यटकांना आपापल्या गावी जायचंय, मात्र प्रवासाचं तिकीट दर वाढवण्यात आल्यानं अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेत. हे पर्यटक सुखरूप घरी पोहोचावेत यासाठी सरकारनं व्यवस्था करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तसेच ही वेळ नफा कमवण्याची नाही तर सामाजिक बांधिलकी जपण्याची आहे आणि संकटात सापडलेल्यांना संकटातून बाहेर काढण्याची आहे, याचा विचार वाहतूक क्षेत्रातील संस्था आणि कंपन्यांनी करावा असेही त्या म्हणाल्या. काश्मीरमधील पेहलगाम येथे आठ ते दहा दहशतवाद्यांनी मंगळवारी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात महाराष्ट्रातील तीन पर्यटकांचा मृत्यू झालाय, तसेच काही जण जखमी आहेत. या हल्ल्यामुळे पर्यटनासाठी काश्मीरला गेलेल्या पर्यटकांमध्ये आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पर्यटनासाठी गेलेले पर्यटक परत येत असून ज्यांनी जाण्याचं बुकिंग केले ते आपले बुकिंग रद्द करतायत. खासदार सुळे म्हणाल्या, काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांशी माझं बोलणं झालंय. त्यांनी तिकिटांचे दर वाढवल्यानं परत येण्यास अडचणी येत असल्याचं सांगितलं. त्यामुळे सरकारनं यावर तोडगा काढून त्या पर्यटकांना सुखरूप घरी पोहोचवण्यासाठी विमान, रेल्वे आणि इतर साधनांचा वापर करावा. ही वेळ नफा कमवण्याची नाही तर त्यांना सुखरूप घरी पोहोचवण्याची आहे. याबाबत मी स्वतः केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांच्याशी चर्चा केली आहे. हल्ल्यासंदर्भात पंधरा दिवसांपूर्वी माहिती मिळाली होती अशा बातम्या पाहण्यात येत आहेत. त्यामध्ये किती तथ्य आहे याबद्दल कल्पना नाही. मात्र पंतप्रधान आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी घटनेची माहिती घेऊन सर्वपक्षीय बैठक बोलवावी. हल्ल्यासंदर्भात सत्यस्थिती देशातील सर्व नागरिकांना आणि संसदेला द्यावी. आत्ताची वेळ राजकारण करण्याची नाही, राजकारण करायला नंतर खूप वेळ आहे. आता जे संकटात आहे त्यांना त्यातून बाहेर काढण्याची गरज आहे. यामध्ये सुरक्षा व्यवस्था आणि गुप्तचर विभागाचे अपयश समोर आलंय, तर आम्ही संसदेत सरकारला प्रश्न विचारू, पण आता टीका टिप्पणी आणि आरोप करण्याची वेळ नाही, असेही खासदार सुळे म्हणाल्यात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.